ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु आपल्या गुंतवणुकीतून नफा कमवण्यासाठी शेअर बाजार शेअर बाजाराची सगळ्यात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनी निवडण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी परवा दिवशी I O C म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी Time Techno ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Time Techno ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात मुद्दा पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, परंतु तो मुद्दा पाहण्याच्या आधी सर्वात पहिलं म्हणजे एकूण मार्केटची स्थिती पाहणे गरजेचे असते. ती म्हणजे काय, तर आपला निफ्टी निर्देशांक जो आहे तो काय आहे, तर एन एस सीची एन एस सी म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजमधील टॉपच्या फिफ्टी कंपन्यांचा एक निर्देशांक आहे, त्याला निफ्टी निर्देशांक असे म्हणतात. ते आपण अभ्यासक्रमात पाहिलेच आहे. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांकाची आजची स्थिती जर बघितली तर आज आहे वीस जून दोन हजार सव्वीस आणि आज निफ्टी निर्देशांक पंचवीस हजार दोनशे बत्तीस या अंकांवर क्लोज झालेला आहे. आणि मित्रांनो, या अंकाची बावन्न वीक बावन्न वीक हायशी तुलना केली तर आजचे मार्केट म्हणजेच बावन्न वीक हायपासून आज मार्केट चार पॉईंट बत्तीस टक्के इतके खाली आहे.
म्हणजेच आत्ता मार्केटचा खाली येण्याचा ट्रेंड दिसत आहे. तर मित्रांनो, एकूण मार्केट सध्या चार पॉईंट बत्तीस टक्के बावन्न वीक हायपासून खाली आहे. तर मित्रांनो, आज आपण आता Time Techno ह्या कंपनीचा अभ्यास करणार आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Time Techno. आणि Time Techno ही कंपनी मित्रांनो प्लॅस्टिक प्रॉडक्ट ह्या सेक्टरमधील आहे. आणि मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत D D E V D D E V plastic, तसेच all time plastic, platinum industry, Apollo Apollo my pipes, Shish industry. मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या एकूण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे वीस जून दोन हजार सव्वीस आणि आज Time Techno ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे पंच्याहत्तर रुपये ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे दोनशे एकोणपन्नास रुपये व एकशे त्रेपन्न रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Time Techno ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे एकशे एकसष्ट रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच पाच वर्ष मागं गेल्यास Time Techno ह्या कंपनीचा एक शेअर्स एक्कावन्न रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच दहा वर्ष मागं गेल्यास आणि दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास पाहिल्यास मार्च दोन हजार वीस साली ह्या कंपनीचा एक शेअर्स फक्त बावीस रुपये चाळीस पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅप म्हणजेच त्या कंपनीचं बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, त्याला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. आणि मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे आठ हजार सहाशे सदुसष्ट करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटल बघणे का गरजेचे असते, तर मार्केट कॅपिटलनुसार त्या कंपनीचं कॅपिटलायझेशननुसार म्हणजेच आपल्या शेअर बाजारातील शेअर बाजाराने कॅपिटलायझेशननुसार त्या कंपनीचे असे विभाग केलेले आहेत, म्हणजे mid cap, small cap, large cap. तर मित्रांनो, ज्या कंपनीचं साधारणपणे भांडवल बाजार भांडवल हे पाच हजार करोडपेक्षा जास्त व वीस हजार करोडच्या आत असते ती कंपनी साधारणपणे मिड कॅप अशी समजली जाते. तर Time Techno ही कंपनी मित्रांनो मिड कॅप या श्रेणीतील आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालाय की तोटा झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, Time Techno या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तीनशे पंधरा पॉईंट एकोणनव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दोनशे तेवीस पॉईंट सत्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली एकशे ब्याण्णव पॉईंट वीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली एकशे पाच पॉईंट त्र्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचा आपण शेअर्स घेणार म्हणजे त्या कंपनीचा आपण तेवढ्या भागाचा मालक होणार असतो. परंतु तो मालक होण्याच्या आधी ऑलरेडी त्या कंपनीचे कोण कोण मालक आहेत हे पाहणे गरजेचे असते. म्हणजेच त्या कंपनीकडे त्या म्हणजे त्या कंपनीचे शेअर जे आहेत शेअर बाजारात, तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे सध्या गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे त्यांच्याकडे Time Techno ह्या कंपनीचे सुमारे सत्तेचाळीस पॉईंट एकावन्न टक्के शेअर्स आहेत. पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे डी आय आय, जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यांच्याकडे Time Techno ह्या कंपनीचे सुमारे सोळा पॉईंट सत्तर टक्के शेअर्स आहेत. पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे Time Techno ह्या कंपनीचे सुमारे अकरा पॉईंट सहासष्ट टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण Time Techno ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून ओव्हरऑल निष्कर्ष काय निघतो की टाइम निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली एकशे पाच पॉईंट त्र्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय झालंय तर नेट प्रॉफिट हा भरघोस प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळेच Time Techno ह्या कंपनीचा एक शेअर्स जो बावन्न वीक लोमध्ये एकशे त्रेपन्न रुपयाला मिळत होता, दोन वर्षापूर्वी एकशे एकसष्ट रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकावन्न रुपयाला मिळत होता, दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे बावीस पॉईंट चाळीस पैशाला मिळत होता, तोच Time Techno ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे पंच्याहत्तर रुपयाला मिळत आहे. म्हणजेच थोडक्यात काय तर Time Techno ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी फक्त एकशे एकसष्ट रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पट्टीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर Time Techno ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी एकशे एकसष्ट रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकावन्न रुपये गुंतवले असते, दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे बावीस रुपये चाळीस पैसे गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे पंच्याहत्तर रुपये झालेले आहेत. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर दहा वर्षापूर्वी गुंतवलेल्या रकमेचे आत्ता आत्ता सात पॉईंट एक्क्याऐंशी पट एवढी वाढ झालेली आहे. म्हणजेच ह्या कंपनीनं दहा वर्षात सुमारे गुंतवणुकीला सात पॉईंट एक्क्याऐंशी पट इतका नफा दिलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की Time Techno ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे सत्तेचाळीस पॉईंट एकावन्न टक्के म्हणजे साधारणपणे पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी जी प्रमोटर होल्डिंग जी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीत ते सत्तेचाळीस पॉईंट एकावन्न टक्के म्हणजे योग्य आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Time Techno ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे.
आणि मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीचं डिव्हिडंड हिस्ट्री जर पाहिली, म्हणजे लाभांश देण्याची हिस्ट्री जर पाहिली, तर Time Techno ह्या कंपनीनं दोन हजार पंचवीस साली दोन पॉईंट पन्नास पैसे एवढं डिव्हिडंड पर शेअर दिलेला आहे. आणि ह्या कंपनीचा डिव्हिडंड इतिहास जर बघितला तर ह्या कंपनीनं दरवर्षी डिव्हिडंड दिलेला आहे, म्हणजे दरवर्षी लाभांश दिलेला आहे. मित्रांनो, तर टाइम कं Time Techno ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम वाटत आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच जागतिक मंदी, तसेच निगेटिव्ह बातम्या, प्रॉफिट बुकिंग ह्या कोणत्याही कारणाने जेव्हा एकूण निर्देशांक खाली येतो तेव्हा उत्तम कंपन्यांचा निर्देशांकसुद्धा सॉरी उत्तम कंपन्यांची शेअरसुद्धा खाली येतात. तर मित्रांनो, बावन्न वीक हायपासून एकूण मार्केट खाली आल्यामुळे जर त्या कंपनीचा शेअर्स खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. परंतु ती कंपनी गुण फंडामेंटली स्ट्रॉंग म्हणजे उत्तम असेल तरच. तर मित्रांनो, Time Techno ही आपण आत्ता बघितला अभ्यास अभ्यास करून की Time Techno ही गुंतवणुकीसाठी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. बावन्न वीक हायपासून ह्याचा शेअर जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीप्रमाणे बावन्न वीक हायपासून दहा टक्के खाली आल्यास काही शेअर्स, ते अजून दहा टक्के खाली आल्यास काही शेअर्स असे घेतले तर हे कंपनी लगेच एकूण मार्केट जेव्हा सावरेल तेव्हा ती बावन्न वीक हायपासपर्यंत परत जाण्याचे चान्सेस कित्येक पटीनं अधिक आहेत, कारण ही कंपनी फंडामेंटली म्हणजे गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तर मित्रांनो, ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने सध्या गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, Time Techno ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे जे क्रमशः व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम कंपनी निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू केलेले आहे. ते जे चौदा ते पंधरा व्हिडिओ झालेले आहेत तर ते जे आपण एक स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर ज्या बंधू भगिनींना शेअर म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांनी शेअर बाजार अभ्यासक्रम हे चौदा ते पंधरा व्हिडिओ क्रमशः पहा ही विनंती. भारत माता की जय.